आपला एक जुनाच मुद्दा आहे जो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महादेवाचा ओटा आणि आपले दोन त्रिशूल. त्रिशूलचा आपण एक न्यायालय पद्धतीने घेऊ. सुप्रीम नावाने जे न्यायालयात आमचे वकील साहेब आहेत ते काल आम्ही ते हॅरिंग वगैरे केलेली आहे, ते आम्ही न्यायालयाने घेऊ.
न्यायालयाने आपण घेऊ ते त्रिशूल आणि ह्या सर्व प्रकारचे आपण जे काही आहे ते चौकशी न्यायालयात मांडू. आणि ते 200 किलोचे दोन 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 त्रिशूल 200-200 किलोचे होते, ते पोलिसांनी वेपन्स म्हणून पोलीस स्टेशन achalpur मध्ये ते जमा आहेत. आणि आज प्रेस कॉन्फरन्स घेण्याचं, पत्रकार परिषद घेण्याचं एकच कारण आहे, आपली जे तिथे गिट्टी आहे ते गिट्टी नगर परिषद paratwada CO साहेबांना आम्ही वारंवार आमचे प्रतिनिधी किंवा मी स्वतः जाऊन त्यांना तक्रार दिलेली आहे. आपण जवळपास 7 ते 8 तक्रार आपण सीओ साहेबांना केलेली आहे. काल आपण जिल्हाधिकारी महोदयांना देखील याची तक्रार केली आहे. हर मुद्द्यात त्यांनी तो मुद्दा नारणी लावण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. तो म्हणजे कुठंतरी काहीतरी होतंय असं माझं म्हणणं आहे. कारण या विषयावर घेऊन आपण दिनांक 2/9/2025 ला आपण जयस्तंभ चौक ते नगर परिषद पर्यंत पायी मोर्चा काढणार आहे. माझ्यासोबत दिनेश लक्ष्मण सिंग चंदिले आहेत, त्या माझ्यासोबत सनी गोल आहेत, सेंगर आहेत, वीरेंद्र सेंगर आहेत, मी स्वतः आहे. पाठिंबा देण्यासाठी तुम्हाला सर्वजण ओळखताच रामदादा बघिले आहेत. असे हिंदू धर्म, सनातनी हिंदू धर्माला मानणारे उत्कृष्ट असे बाहेरातूनही लोक त्या याला पाठिंबा द्यायला येतील मला तरी असं वाटते. कारण की हा मुद्दा काही मोठा नाही, पण याले बन मोठ्या करण्याचं काम यांनी केलेलं आहे मला असं वाटते. कारण की दोन्ही समाजांवर हा मुद्दा आहे. मी आधीपासून सांगत आलेलो, हर एक न्यूज मध्ये सांगितलं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांशी आमची लढाई नाही. डॉक्टर बाबासाहेब आमच्यासाठी पण तेवढेच आदराचे स्तंभ आहे, मानणारे आहोत आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना, जेवढे छत्रपती शिवाजी महाराजांना आम्ही मानणारे लोक आहे. मी कुठल्याच धर्माचा किंवा कुठल्याच विषयाचा आम्ही एक दोरा धरत नाही, पण जिथं अन्याय होतो, जिथं हा विषय तापतो त्यावेळेस आम्ही तिथं उभं राहण्याचं काम करतो, हे विषय पक्का आहे. आता सर्व मी हिंदू समाज बांधवांना, सनातनी हिंदू धर्मांना इथं तुमच्या माध्यमातून सांगतो की तेवढ्या ताकदीनं जयस्तंभ चौक येथे 2 तारखेला 11 वाजता येण्याचे काम करा. कारण की हा एक लढाई माझी स्वतःची नाही किंवा दिनेश चंदिलेची नाही, वीरेंद्र सेंगराची नाही, सनी गोरची नाही किंवा आणखी नाव आहेत, नाव घेत नाही, सर्वत्र सनातन हिंदू धर्माची ही लढाई आहे. कारण की आमचे त्रिशूल ठाणेदारांनी त्याने गेलंय. 22/8/2025 ला आम्ही पोलीस स्टेशनला तक्रार घेऊन गेलो होतो.
ठाणेदारांनी महिलांसोबत बदसुलुकीने हा ठाणेदार साहेब achalpur Gajanan Mhetre हा खूप वाईट शब्दाने ठाणेदार बोललेला आहे. आम्ही यांची तक्रार SP साहेबांना देखील केलेली आहे. आम्ही बाय पोस्ट त्यांना कोर्टाची नोटीस देखील दिलेली आहे. मी त्यांना तुमच्या मार्फत सांगतो की असं बोलणं तुमचं योग्य नाही, हे तुमच्या माध्यमातून सांगतो. कारण एक देशाची राष्ट्रपती आज आपली महिला आहे, या महिलेसोबत असा ठाणेदार बोलू शकते हे मला तरी वाईट वाटतं. आणि याच्या पलीकडे तुम्ही बोला, मला असं वाटते, माझे हे मत आहे, मी तुमच्या माध्यमातून सांगतोय की सर्व हिंदू सनातनी धर्म 2 तारखेला जयस्तंभ चौकामध्ये पोहोचा. तिथून आपल्याला नगर परिषदेमध्ये शांततेने आपल्याला तो मुद्दा सीओ साहेबांना मांडायचा आहे. सीओ साहेबांना, कारण की आम्ही 5-6 जण वारंवार त्या साहेबांकडे गेलो, पण त्यांनी ती धुरा करण्याचं काम अजूनही केलं नाही. म्हणून मी तुम्हाला हात जोडतो दादा, तुम्ही सर्वच्या सर्व तिथं 2 तारखेला तुम्ही तिथच्या तिथं जयस्तंभवर पोचा परतवाड्यात आपल्याला दाखवायची आहे. आम्ही आज पोलीस स्टेशन परतवाड्यात जाणार आहे परवानगीसाठी. परवानगी दिली तर त्यांचे आभार, नाही दिले तर मग आम्ही आमच्या हिंदू धर्मासाठी गुन्हे दाखल करायला तयार आहोत. कारण की हा मुद्दा 1985 पाचचा आहे, हा मुद्दा काही आजचा नाही. 10 जणांवर ॲट्रॉसिटी गुन्हे दाखल झालेले आहेत. त्याच्यातला हा एक मी तरी आता आलो, 1 महिना झाला याच्या, पण 10 जणांवर ॲट्रॉसिटी गुन्हे दाखल झाले आहे. यांना म्हणजे धार्मिक स्वातंत्र्याची देखील तिथं आरती सुद्धा करू देत नव्हते पोलीसवाले. त्याचे ऑडिओ रेकॉर्डिंग प्रूफ आमच्याकडे आहे. मी आधीपासून सांगतो, प्रूफ शिवाय काही बोलत नाही, ही गोष्ट पक्क्यात आहे. आणि हा मुद्दा जो आहे हा न्यायालयात मांडूच, पण तुमच्या माध्यमातून, कारण की तुम्ही लोकतंत्राचा चौथा स्तंभ आहे मायबापो, तुमच्यामुळे आज सत्यालाही तुम्ही सत्याचं काम करू देता, तुमच्यामुळे आज सर्व गोष्टी पायी लावण्याचं काम करतो. मी विनंती करतो का हा मुद्दा सर्व, कारण की हे पहा, जर पोलीस स्टेशनने आज परवानगी दिली त्यांचे आभार, नाही दिली त्याच्यापेक्षा त्यांचे आभार. मग आमची लढाई पोलीसवाल्यांशी नाही आहे, पण पोलीसवाल्यांकडे काही काही असे अधिकारी असतात जे महिलांसोबत एवढ्या बदसुलुकीनं बोलतात. आमची लढाई त्यांच्या सोबत आहे. तिथं जे गिट्टी आहे तुम्ही चला लागलं पहा, मी तुम्हाला फोटो दाखवतो. तिथे जे गिट्टी आहे ती कितीतरी 1-1.5 वर्ष झाले तिथे गट्टी आणून ठेवली आहे. ती गट्टी या महिलेनं तिथं गेली होती. हे महिले स्वतः तिथे नगर परिषदमध्ये गेली होती, हिनं तिनं पत्र दिलं, पण सीओ साहेबांनी एक नाही ऐकलं, ठाणेदार साहेबांनी एक नाही ऐकलं. काय करावं मग, मराव काय? म्हणजे आमचा देव आमचा देव नाही का मला सांगा ना. आमचा धर्म आम्हाला, तुमचाही धर्म तेवढा प्रार्थनीय आहे, पण आमचा धर्म आम्हालाही प्रार्थनीय आहे. मी कोणता जातीवाद करणार आहे आमच्या माध्यमातून सांगतो, पण आम्हाला न्याय द्या एवढं मी तुम्हाला सांगतो. 2 तारखेला तेवढ्या ताकदीनं आपण त्या नगर परिषदेत जाऊ, पण शांततेत जाऊ, कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा पोरगा आहे, संविधानाला मी मानणारा पोरगा आहे. शांततेत जाऊ आणि शांततेतच आम्ही त्यांना निवेदन देऊ. आम्ही विनंती करतो परवानगी द्या, नाही तर विदाऊट परवानगी देखील आम्ही जाऊ. काय आहे शेवटी आता मग तुम्ही सांगा, मग सांगू शकता तुम्ही.
तुम्ही आतापर्यंत किती निवेदन आणि कुठं कुठं दिले?
जवळपास माझे निवेदन आतापर्यंत सीओ साहेबांना 9 निवेदन आहेत माझे, 9.
PWD ला 3 निवेदन आहे, जिल्हा अधिकारी साहेबांना 4 निवेदन आहेत, SP साहेबांना 18 निवेदन आहेत, ठाणेदाराविरुद्ध 18 निवेदन आहेत, मंत्रालयात मुख्यमंत्री साहेबांना 3 निवेदन आहे, त्याच्यानंतर दिल्लीमध्ये संसदेत 2 निवेदन आहे. असे पूर्ण निवेदनांच्या सही शिक्के आणि कॉपी आमच्याकडे आहे. नगर परिषदात 14 ते 15 अंदाजे निवेदन आहे दादा, सही शिक्के आहेत आमच्याकडे. काय करावं सांगा ना.
किती वर्षापासून तिथं अतिक्रमण केलेलं आहे?
1995 पासूनचा हा वाद आहे, म्हणजे ती जागा विवादित आहे, पण काही लोकांनी, काही अधिकाऱ्यांनी त्याला अविवादित, जे प्रमोद निर्मळ साहेब आहेत PWD, त्यांच्या प्रेस, त्यांच्या एक पत्र, एक म्हणजे पेपरमध्ये आली, त्यांचे कटआउट माझ्याकडे आहे का ती कोणीतरी मला आमच्या माध्यमातून सांगितलं की ती न्यायालयात टाकलेली आहे, ती अजूनपर्यंत बुडाली म्हणून आम्ही तो निधी टाकलाय. पण मी तुम्हाला सांगतो, अवघ्या काही दिनातच आम्ही ते तुम्हाला ते न्यायालयाचं पत्र देऊ, कारण की ही कोस आम्ही न्यायालयात मांडलेली आहे दादा. आणि मी त्यांना सांगू शकतो की मायबाप हो, एकातर्फी निर्णय घेऊ नका, मी तुम्हाला सांगतो आहे, ह्या मुद्द्यावर तुम्हाला बोलतोय.
तुमची मुख्य मागणी काय आहे?
आमची मुख्य मागणी आहे ते 4 फुटाची गल्ली आहे ना, ती जशीच्या तशी करून द्या, कारण आपण दोघंच आहे, इकडून आपले घर आहेत, इकडून त्यांचे घर आहेत, आपल्याला कोणत्या धर्माशी वाद नाही ना. ती 4 फुटाची गल्ली मोकळी होऊन जाईल. आपण सर्व स्वातंत्र्य महाराष्ट्र आहे, सर्व आपण विषय मांडू ना, भाऊ भाऊ आहे, आपले वादच नाही होत.
घरं जर कधी आपल्या आजूबाजूला आहेत तर वाद व्हायला नाही पाहिजे, तर तुम्ही समन्वय साधून केला नाही का प्रयत्न आता?
याच्या अगोदरचे achalpur विभागाचे पोलीस जे आहेत, जे मला माहिती नाही, शुभम कुमार सर यांनी दोन्हीही पक्षाच्या प्रतिनिधीला बोलावले होते याच्या अगोदर. हे पण सुद्धा तिथे गेलेले होते, हे दोघं पण तिथे होते. दोघांनी पक्षांच्या लोकांनी त्यांना बोलावले होते, बसवले होते दोघांविषयी, पण तो विषय तिथे पारी लागला नाही. कारण की आम्हाला खुशी आहे का दादा इथं बोलायची, एवढं हे करायची, आमचे जीवाचे हाल होतात ना, आम्ही कशाला करू. बसून झाला तर खूप छान, आम्ही भाऊ भाऊ आहे. आम्ही आताच सांगत आहे हा विषयावर आम्ही दोघं भाऊ भाऊ आहे, आमचा वाद नाही आहे. आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विरोधी पक्ष मानत नाही, कारण की बाबासाहेबांमुळेच आज आम्ही आम्हाला स्वातंत्र्य देण्याचा अधिकार त्यांनी दिला. अरे आमच्यासाठी देवत आहेत ते, आणखी काय सांगू सांगा. पण त्यांच्यातलेच काही लोक आहेत जे त्यांचा वापर करून असे दुर्भाव निर्माण करतात. बस हाच विषय.
असं बाहेरून माहीत पडते की तुम्ही हा जो प्रकार करत आहे, तुम्हाला इलेक्शनमध्ये उभं राहायचं म्हणून तुमच्यावर असा आरोप होत आहे की इलेक्शनमध्ये उभं राहायचं म्हणून हा सगळा प्रकार घडून येत आहे.
म्हणून तुम्ही हे वाद घालून राहिले.
असं आता ही जे गोष्ट आहे ना, ही तुम्हाला मी स्पष्टपणे, तुम्ही आता तर लय खतरनाक लोक आहे बाबा, तुमच्यामुळे खोटं बोलणं जमत नाही. हा जो विषय आहे इलेक्शन मध्ये उभं राहायचं ना, आपण काही धन्नाशेठच्या घरचे थोडी आहो जे इलेक्शन मध्ये उभं राहू. अरे गरीबाचा पोरगा आहो दादा, गरीबासाठी न्याय द्यायला उभा आहो आणि हिंदू धर्माचा आहे. मले कोणत्याच राजकीय पार्टीशी घेणदेण नाही. मले ना काँग्रेसमध्ये जायचं आहे, मला ना राष्ट्रवादीमध्ये जायचं आहे, ना मला बीजेपी मध्ये, मले कुठल्याच पक्षाची, मी तुमच्या समोर सांगतो, कुठल्याच पक्षाशी मले कुठला संबंध नाही. आणि इलेक्शन तर बापा दूर दूरपर्यंत नाही, मी त्याच्यात, मी कोणत्याच पक्षात राहत नाही आणि मला इलेक्शनचा विषयच नाही. अरे बाबा, या धर्माच्या ह्याच्यात जर इलेक्शन आणलं तर मायाहून मूर्ख माणूस या देशात कोणी नाही.
नाही म्हणजे <clears throat> आता सध्याचा जो वेळ आहे हा गणपतीचा आहे.
गणपतीचा आहे.
हा गणपतीमध्ये तुम्ही मोर्चा काढताना जर कधी आता म्हणतात बा भगवा रंग ज्याले म्हणतात थोडासा आक्रमक दिसते असं पुऱ्या देशात चालू आहे. जर कधी गणपतीच्या वेळेला अशी काहीतरी अशा कोणत्या तरी गोष्टी जर कधी घडल्या त्याले जबाबदार कोण राहणार?
अनुचित घटना घडली आणि काही म्हणजे.
हे पहा, मी आधीपासून सांगतो, आमचे मार्गदर्शक दिनू काका लक्ष्मण सिंग चंदेले आहे, यांच्यावर स्वतःवर गुन्हे ॲट्रॉसिटी दाखल झालेले आहेत. यांना तिथे आरती करण्याची देखील अनुमती नव्हती. आरती, अरे आमच्या देवाची आरती करायला तिथं अनुमती नव्हती दादा. मग म्हणजे आम्ही आमच्या धर्माची आरती करू नाही का? अरे आमच्यासाठी शंकर देव एक देव आहे, देवाधिदेव महादेव म्हणतात त्याला. त्याचे त्रिशूल आमच्यासाठी पण एक देवाचं स्थान आहे. आमच्या देवाची आरती करणार नाही का आम्ही? आणि राहिला तुमचा विषय दादा की तिथे काय रे बा हा मुद्दा बाई काय अनुचित घटना घडून नये असंच विचारलं ना तुम्ही. असा आता हिंदू धर्म आहे दादा. आता तुम्ही एक काम करा ना, मग एवढ्या मागण्या आमच्या दोनच मागण्या आहेत की 4 फुटाची गल्ली मोकळी करा, 4 फुटाची गल्ली मोकळी करा. आपण काय काढतो बा मोर्चा मोर्चा काहीच नाही काढत, फक्त 4 फुटाची गल्ली मोकळी करून टाका ना. उद्या करता आता करता कधी करा. आम्ही आपलं 2 तारखेले सनातनी हिंदू धर्माचे काही साधू संत देखील येतील, विविध तिकून ते अघोरी सेना देखील येतील, आपल्या स्वतःची आवाज ग्रुप यवतमाळ देखील तिथून देखील येऊन राहिलं, आणि चौरा ग्रुप तर ते आहेतच सोबतच आहे, कारण की त्याचाच विषय आहे ना. आणि राहिला विषय हा मोठा नाही आहे, आम्ही एकदम संविधानिक पद्धतीने तिथे विषय मांडू, पण एवढे आमचे लोक राहतील, आम्हाला कॉपरेट करा. आमचं म्हणणं आहे, आम्ही काढत नाही, आम्हाला थोडंसं मग याच्यात तुम्ही सहानुभूती द्या, आमचं असं म्हणणं आहे बुवा, बाकी काही नाही.
एक तुम्ही मुद्दा असा मांडला होता की 4 फुटाची जी गल्ली आहे, ते बोळ जे 4 फुटाची आहे त्याच्यातले हा रस्ता, त्याच्यातले 2 फुटाची बा जे बोळ आहे ते आम्हाला द्या, 2 फुटाची जे बोळ आहे ते त्यांनी त्यांना द्या.
हो हो, रस्ता होता तो एक. हे पहा, आम्ही संविधानिक पद्धतीने, मी पुन्हा एक विषय मानतो, आपण संविधानिक पद्धतीने मुद्दा मांडणारा पोरगा आहे. 4 फुटाची गल्ली कसा तो न्याय अन्याय होऊन जाईल एका प्रकारे, मी असं म्हणतो. 4 फुटाची गल्ली आहे, जर हा विषय होत नसेल तर मग एक काम करा, 2 फुटाची गल्ली त्या पक्षाला द्या आणि 2 फुटाची गल्ली आमच्या पक्षाला द्या, म्हणजे हा वाद राहणार नाही आणि असा विषय डबल होणार नाही. 4 फूट नका देऊ ना, मग 2 फूट त्याला द्या, 2 फूट यायला द्या. म्हणजे ते म्हणत आहे की एक भीत राहील आणि त्याच भीतीवर इकून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं सभागृह राहील आणि याच भीतीवर आमच्या मंदिर बनेल. मला तुम्ही सांगा, उद्या जर अनुचित घटना घडली तर मग तुम्ही तर आमचा बाबा हेच होते, मग उलटे पोलीसवाले म्हणतील लगा इन पे कलमा आणि डालो अंदर. अरे मग कसं करणार? म्हणून म्हणतो त्याला अर्धी देऊन द्या, अर्धी आपल्याला देऊन द्या, दोघांसोबत न्याय होऊन जाईल, विषय सरला ना दादा. कशाला करणार एवढा मोठा विषय?
ओके.